लाज लज्जा शरम हिंदुत्वावर त्यांच्यात बाकी राहिली असेल तर भारतीय जनता पक्षाने आणि पंतप्रधानाने बांगलादेशात हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराबद्दल बोलावं.
याच मंदिरांवरून कोविडमध्ये याच मंदिरांवरून कोविडमध्ये महाविकास आघाडीला घेरण्याचा प्रयत्न केला होता, मात्र आताची त्यांची मंदिरांबाबतची भूमिका तुम्हाला संशयास्पद वाटते का?
सर, परभणीमध्ये ज्या प्रकारे.
संशयास्पद नाही ही, याला काय भूमिकाच म्हणत नाही. मला असं वाटतं मी बोललोय ते पुरेसं आहे. त्याच्यावरती त्यांच्याकडनं उत्तर येणं किती अपेक्षा करू याची मला
काही अल्टिमेटम.
काय आयडिया नाही आहे. तर त्यांच्याकडनं जर त्यांच्यात थोडं जरी हिंदुत्व बाकी राहिलं असेल, लाज लज्जा शरम हिंदुत्वावर त्यांच्यात बाकी राहिली असेल तर भारतीय जनता पक्षाने आणि पंतप्रधानाने बांगलादेशात हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराबद्दल बोलावं. आमच्याकडे जे दादर स्टेशनचं मंदिर पाडायचा फतवा, हा शब्द मी मुद्दामून वापरतोय कारण तो भाजप सरकारने काढलेला आहे, तो फतवा त्याच्याबद्दल त्यांनी बोलावं. सिडकोचा डोळा तिथल्या मंदिराच्या जागेवरती आहे, तो भूखंड कोणाला देणार आहेत त्याच्याबद्दल बोलावं आणि मग त्यांनी आम्हाला हिंदुत्वावरती विचारावं.